Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड व्हावी यासाठी औंढा नागनाथ येथील भाजपचे त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस यांनी तिरुपती बालाजीला येथे तिरुपती ते तिरुमला अशा अठ्ठावीसशे पायऱ्या दररोज चालू पूर्ण करण्याचा नवस केला होता. आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले असल्याने त्यांच्यासाठी बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी तिरुपती तिरुमलाकडे रवाना झाले. ते दररोज अठ्ठावीसशे पायऱ्या अशा सतत अकरा दिवस अशा एकूण तीस हजार ऐंशी पायऱ्या चालणार आहे. अकराव्या दिवशी ते तिरुपतीची पूजा करेल असा नवस केला होता. त्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाल्याने त्यांचे दिग्विजय बायस हे एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजे दरम्यान औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथाची पूजा अभिषेक करून दर्शन घेत नवस फेडण्यासाठी तिरुपती बालाजीकडे रवाना झाले. यावेळी श्री नागनाथ मंदिर संस्थानचे माजी सचिव गजानन नाव वाखरकर, नागेश घोंडगे यांच्यासह इतरांनी त्यांना निरोप दिलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, औंढा. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.